ठा बांधवांसाठी महाराष्ट्र भरातल्या सांगतो गरीब मराठी जे आपले गरीब मराठी आहेत ना त्यांनी ते हर परत ते गुच्छ ते फुलं ते कुणी आणू नका शाल सगळ्यांना विनंती माझी त्याच कारण आहे काल ना एक ते दीड ट्रक भरली असो यालक्षी हॉस्पिटल त्या गुच्छेने किती खर्च व्हायला लागला विनाकारण समाजाचा त्यामुळे कुणाचा शंभर रुपयालाच असलन कोणाचा दोनशेचा असन कोणाचा पाचशेचा हार हजाराचा असन माझी सगळ्यांना विनंती समाज मोठा करायचा आहे मोठी कर चा, चालवलं तापून घेऊन गरीब मराठ्यांनी आजपासूनच कधीच हार आणायचा ना नाही कधीच गुच्छ पण आणायचा नाही कधी शाल पण आणायचे नाही शंभर दीडशे रुपये वाचतील सगळ्यांचे कोणाचे दोनशे वाचतील तीनशे वाचतील समाज मोठा करायचा याच्यासाठी आजपासून आपण ते आता हरतुरी घेणार नाहीये प्रत्येक शाल पण नाही त्या खर्चाच गोरगरीबाच्या मराठ्याच्या एखाद्याच्या शिकणाऱ्या लेकराला आपल्याला काय मदत करता येईल ते आपण ठरू की जी वायफट पैसे चाललेत आपले हरात तुऱ्यात ते आणान कुठं काय आणान शाली घ्यान याचा जे आपला पैसा चाललाय गोरगरीब मराठ्यांच्या लेकरासाठी आपल्याला कुठं ती पैसे देता येतील का तेवढेच पैसे त्याला ते, ते आपण काहीतरी काढू ती स्कीम काढल्यासारखी काही धोरण ठरू परंतु आता ते मात्र बंद करा काल आम्ही अक्षरशः बघितलं हॉस्पिटलच्या पुढे मोठा ढिगल लागला होता जर एक एक दीड दीड ट्रका नुसत्या त्या गुच्छने भरणार असल्या तर माझ्या समाजात तो खर्च किती होतो ही मात्र मला कालपासून सांगायचं होतं आज मराठा समाजाने हे आता लक्षात ठेवा काय नाही तुम्ही फक्त घरातलं आपलं कुंकू जरी आणलं आणि ते जरी लावलं तरी बस तरी एक तुम्ही म्हणताय की मराठी मुंबईमध्ये गेले गेले लढले आरक्षण मिळवले परंतु एकीकडे दुसरीकडे भाजप शय श्रेय श्रेय मिळवायचा प्रयत्न करते मुंबई ठाणे देवाभाऊचे बॅनर झळत मराठा आरक्षण भाजपनं कॅम्पन सुरु केली कोणी बॅनर लावा कोणी काय कॅम्पन करायचं तकार जे आर ची अंमलबजवणी तातडीने करून हैदराबादच्या गॅजेट त्या आनंदीच्या आधारे मराठवाड्यातला हा सगळा मराठा हा, हा कुणबी आहे ते प्रमाणपत्र वाटायला लवकर सुरुवात करा आम्ही पुन्हा एकदा कौतुक कौतुकाने आभार मानू आणि मानणार पण आहे परंतु आता हाय करू नका मला वाटतं सरकारने काम सुरू केलंय के बलिदान गेलेल्या कुटुंबाच्या निधीच्या संदर्भात हा नोकरीच्या संदर्भात मला वाटतं केसेस माग घ्यायला पण सुरू केली वाटतं त्यांनी मग असे कामं केल्याच्या नंतर आम्ही काय त्यांना काय म्हणून त्याला मोठेपणच देणार आहेत नवजणारच आहेत आम्ही त्यांना ज्यांच्या कुणबी प्रमाणपत्रच्या नोंदी सापडल्यात त्या नोंदी घेऊन तुम्ही तातडीनं त्याचे प्रमाणपत्र द्या आणि विशेष सरकारला एक सांगणंय की ज्या व्हॅलिट्या थांबल्यात ना त्या मात्र थांबून धरू नका त्या सगळ्या सगळ्या द्या आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे शिंदे समितीला बढती दिली तर मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र समितीच्या बद्दल बोलतोय कोकण खानदेश विदर्भ मुंबई या सगळ्या प्रांतात या सगळ्या विभागात नोंदी शोधायचं काम शिंदे समितीनं सुरू ठेवून गोरगरिबांचं कल्याणासाठी त्यांना मुदतवाढ दिलेली तर त्याचा उपयोग होणं आवश्यक आहे पुन्हा एकदा सरकारला तेच सांगतो की जर असे कामं केले तर आम्ही कौतुकच करणार आम्हाला काय करायचं करण्याचं पण आता ते गॅजेट नोंदी ताबडतोब घेऊन आता प्रमाणपत्र मराठवाड्यातल्या मराठ्यांना वितरित होणं गरजेचं आहे तातडीनं नसता तुम्हाला वाटत होईल पुन्हा मराठी मग आंदोलनाच्या पवित्र देणार गप्प बसणार नाहीत मग याच बॅनरवरती एकनाथ शिंदे यांनी नाही आणखी माणूस तसं नाही शिंदे साहेब म्हणजे मोकळा ढाकळा माणूस काय असं हे काय नाही काम करणारा माणूस हे काम करतो कनाकन तो पण मोकळा ढाकळा माणूस नाही ते मला माहित निघत नाहीत ना काही होत नाही जे आर ओके टेन्शन नाही घ्यायचं बुळबुळ करणार लोळ द्यायची तुमच्या लेकरा बाळाला गरीब मी देतोय ना जे आर ओके आणि जरी काही असलं कसला जे आर काढला तरी नंतर दुरुस्ती करावीच लागती कोणाचा पण सांगतो तुम्हाला समजा आपण एखादं रान घेतलं आणि त्याला उन्हाळाभर मशागत केली आणि पाऊस पडला कपाशीचं बी आणलं आणि सरकी लावली कापूस लावला तूट होत नाही त्याच्यात काही उगत नाही कोणाला उलशी दुसरी बी लावाच लागती तसं जरी जे आर काढला आपल्याला जर वाटलं या या ठिकाणी या या शब्दामुळं अडचण यायला लागली पुन्हा सुधारे जे आर काढू ना सरकारकडून तो शब्द घेतला आपण त्याच्यामुळे व्हायबल व्हायची गरज काय त्याला गैरसमज पसरून घ्यायची गरज काय कुणी कसलंही काही सांगा ना आपण गरीब मराठी ऐकायचं आपण गरीब मराठ्यांनीच लढाई जिंकली त्याच्यामुळं गरीब मराठीने कोणाच ऐकायचा अजिबात नाही ऐकायचं जे जा। आर ओके काय झालं तर दुरुस्ती पण त्यांना करायला सांगितली सुधारित काढायला सांगितली hey! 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 काढायला व्हॅलीट द्यायला गॅजेटला गॅजेटच्या नोंदीला मराठवाड्यात काही अडचणी यायला लागली तर पुन्हा तो शब्द आपण सुधारित करू ना सुरू तर हो दे त्याच्यामुळं मला एवढंच सांगणं माझं गरीब मराठीने उघ फ्रेश जा कसले येते तर आपलं बरळत येत आणि आपण त्याच्यावर विश्वास ठेवायचा नाही मग आपलं वाटपुळ त्यांनी केलं आपण आपल्या गरीब आणि गरीबावर विश्वास ठेवायचा आणि चलत राहायचं मराठवाड्यातला एक बी मराठा आरक्षणापासून वंचित राहत नाही एक पण टेन्शन घ्यायचं नाही दोन दिवस लेट पण मराठवाड्यातला टोटल मराठा हैदराबाद गॅजेट इयरनुसार सगळं आरक्षणात जाणार आहे आणि पश्चिम महाराष्ट्रातले माझ्या गरीब मराठ्यांचं एकही लेकरूप आरक्षणापासून वंचित राहणार नाही हे शब्द आहे तुम्ही लक्षात ठेवा तुमचं एक बी लेकरूप बिना आरक्षणाचं ठेवत नाही पश्चिम महाराष्ट्रातलं मी आहे ना आणि रायला विदर्भ खानदेश आणि कोकण यांच्यासाठी शिंदे समिती काम करते म्हणजे तीन गोष्टी चालू आहेत हैदराबाद गॅजेट मराठवाड्यासाठी सातारा संस्थान आणि पुणे संस्थांचं औंध संस्थांचं पश्चिम महाराष्ट्रासाठी रायला विषय हे दोन आणि तिसरा विषय शिंदे समिती विदर्भात काम करते खानदेशात नोंदी शोधायचं काम करते कोकणात करते मराठवाड्यात करते पश्चिम महाराष्ट्रात तीन तीन गोष्टी सुरू आहेत त्याच्यामुळे कोणी म्हणायचंच नाही तुमचं काय आणि आमचं काय मी संपूर्ण महाराष्ट्रातल्या गरीब मराठ्यांचा त्याच्यामुळे कोण टेन्शनच घ्यायचं नाही इकडे बघितलं तिकडे घेतलं काय आणि मग आम्हाला काय सगळ्याला म्हणा मराठी आरक्षण मराठा स्वतंत्र आरक्षण पाहिजे द्या म्हणा तुम्हाला घ्यायच घ्या घेऊ नका जबरदस्त थोडी ज्याला घ्यायची ते ज्याला घ्यायचे नाही घ्या पहिला हे पात्र हा शब्द होता मात्र तो आता सुधारित जीवामध्ये वगळण्यात आलेला आहे त्यामुळं ओबीसी समाजामध्ये चीड वाढत असल्याचं वडेट्टीवार म्हणतात कोणाला काय म्हणायचं तो म्हणत आहे मला बाकीच्यावर टीका करणाऱ्यावर गैरसमज स्पष्ट करणार मला लक्ष द्यायचं नाही जे मला वाटलं तिथं अगोदर माझ्याकडे आणला नंतर एक दीड घंट्यानं आपण वकील बांधवांना त्यांना वाचायला दिला आपल्याला तो शब्द योग्य वाटला नाही दोन शब्द आणि दुसरे होते चार त्याचा गैरसमज काढला आणि दोन शब्द काढायचे सांगितले मला जेवढं कायद्यातलं जे आर मधलं कळतंय तेवढं मी तातडीनं केलं आणि ते बदलून आल्याच्या नंतरच वकिलांना बांधवांना अभ्यासकांना वाचायला दिला आधी दिला नाही असं मी मला जेवढं वाटतंय ना समाजाच्या हिताचं तेवढं मी करतो त्यामुळे गैरसमज करायची गरज नाही कोणी आणि जरी एखादा शब्द असला काम सुरू झाल्याशिवाय लक्षात येत नाही तुम्ही शेतात आऊत था। हनायला गेल्याशिवाय लक्षात येत नाही तुमच्या लय गवत हे जास्त वसन लागत आहे का कमी लागत आहे एखाद काही मोडलंय का अवताच शिवळ मोडली का रुमन मोडलं नंतर कळत ते रेकॉर्ड लापून नव्हतं ते आलो मराठ्यांनी कायदा पारित केला तरी पण तो जे आर आपण दुरुस्त करायचा सांगून सुधारित करायचा सांगितलाय त्याच्यातून आपण दुरुस्ती करूच की मराठ्यांच्या मागण्यांसाठी काढलेला जीआर ओबीसी मध्ये घाला घालणार आहे काँग्रेसचे नेते म्हणतात मग आम्ही कोणी ओबीसी नेते हा शब्द वगळल्यामुळे काढला त्यामध्ये पात्र शब्द होता मात्र तो पात्र शब्द वगळल्यानंतर हा सरसकट जी आर झालाय आणि हा जर काढला असेल तर आहे मला वाटलं पात्र शब्द योग्य नेहमी तातडीना तेच दोन मिनिटाचा खेळ असेल फक्त वाचण बघणं खालचं वाचेलच नाही कोणा वरच म्हणलं हे काय हे जमात एक दीड मिनिटाचा खेळ त्याच शब्दामुळे अन्याय होतो म्हणताय अर आम्ही ओच्छित ना आम्ही ओबीसीच ना मराठा आरक्षण विरोधक पुन्हा एकदा ऑक्टोबर मध्ये नागपूर महामोर्चा काढणार आहे कोण आरक्षण आपल्याला आपलं त्यांच्याबद्दल काहीच म्हणणार नाही आमचं भांडण सरकारशी आम्ही सरकारला भांडतो तुम्ही कशासाठी भांडावं काय करावं ते तुमचा प्रश्न मला माझ्या समाजाला जे पाहिजे ते मी मिळेल सांगतो ते माया समाजाला जे पाहिजे होत ते मी मिळेल माया समाजाने मिळेल आम्ही दोघ विचारण राहतो गरीब मराठांनी आम्ही आम्हाला जे पाहिजे होत ते आम्ही मिळविले हैदराबादच्या गॅजेटीवर पाहिजे होत घेतच नव्हती किंवा कायदा बने हे लहान गोष्ट नाही त्याचा जे आर काढला सातारा संस्थान घेतलं दोन झाले अठ्ठावन लाख नोंदी झाले तीन कोटी ते ती झाले मला आणि माझ्या समाजाला जे पाहिजे ते मी केलं त्याच्यामुळे मला दुसऱ्याच मोर्चावर बोलायचं नाही तर मोर्चा काढा रस्ता रोको करा पण एक मात्र माणूस नात्याने सांगू शकतो याच्या त्याच्या त्याच्या याच्या विरोधात मराठीच्या विरोधात असं याच्या त्याच्या काढण्यापेक्षा तुमच्या जातीसाठी लढा तुमची जात मोठी तुम्ही म्हणताय त्यांच्यासाठी लढलं पाहिजे आणि मी कोण हो नाही म्हणतो ते आता आमच्याच विरोधात लढते आम्ही कळ नाही म्हणलं त्याला म्हणून त्यांना सांगणार आपलं माणूस तुम्ही किती विरोधात लढला तरी तुम्ही म्हणले होते भेटून आपण भेटीलच तुम्ही बदला तुमच्या जातीसाठी लढा होईल तुमच्या जाती मराठा समाजाचा एकत्र आणलंच हे जे विरोध करताय यांना पण एकत्र आणण्यासाठी फावलं उचलाल का की चला बाबा एकत्र लढूया कशात लढायचे एकत्र आता आरक्षण मिळालं आमचं ना आता कोणी एकत्र लढतो आता लढाल काय राहिले गॅजेट दोन्ही घेतले हैदराबाद घेतलं सातारा घेतला पश्चिम महाराष्ट्रातले सॉरी आमचे विदर्भातले भाऊ खानदेशातले भाऊ पहिले गे आरक्षणात गेले थोडेफार गे राहिले तर समिती हा राहिला आता कोकण तर आमचं कोकणवासियांना विनंती ना तुम्ही घ्या नका घेऊ पण माझी विनंती आहे तुम्ही आरक्षण घ्या इतकी बेकार परिस्थिती लेकरा बाळावर ती ना तर तुम्हाला डक्याला हात लावून घ्यावा लागेल त्यामुळं आरक्षण घ्या मी तर महाराष्ट्रातल्या काना कानाकोपऱ्यातला एकही मराठ नाही आता दोन विभाग गेले शंभर टक्के खाली गार्गार काढला होता जिहारच्या नंतर विखे पाटील तुमच्याकडे आले होते त्या दरम्यान तुम्ही सांगितलं होतं की अभ्यासकांचे बोलून अभ्यासक तुमच्याकडे पाठवणार आहे जिहार मध्ये गे जे काही गैरसमज होते किंवा ज्या काही त्रुटी त्या दुरुस्त करायचे त्याच्या संदर्भात काय बोलून काय असतं त्रुट काही नाही राहू त्याच्यात यार आपण करायचा तर करा ना माझ कुठं नाही आणि त्यांनी सरकारनं शब्द दिला ना सुधारित जेव्हा कडू काही अडचण नाही पण मला त्याच्यात वाटत कि त्याच्यात काहीच सुधारणा करण्यासाठी आणि याच्या पुढचं सांग उदाहरण म्हणून सांगायला हे खरं धरू नका पण उदाहरण म्हणून सांगतो तुम्हाला इथं आल्यावर काय अडचण येतात समजा आता तुम्ही हॉस्पिटलला आलात तुम्ही लिफ्टच्या हिशोबाने आलात पण इथं आलो लिफ्ट बंद असल्यावर पर्याय काय पायऱ्याने तुम्ही कितीही चांगलं करा जिया ज्यावेळेस काम प्रत्यक्ष सुरू होतं त्यावेळेस काही काहीतरी अडचण येतेच त्यावेळेस पुन्हा शुद्धीपत्र किंवा सुधारित जिया काढावाच लागतो कारण या शब्दाच्या अडचणी आली व जसं की पाठीमागच्या काळात दादा पाटलांनी चोवीस पुरावे पहिले लागायचे कुंबीसाठी किंवा व्हॅलिटीसाठी तर नंतर ते बेचाळीस केले कारण ते ऍडजस्ट व्हायना ना मग बेचाळीस पैकी मग कसं पटापटा ऍडजस्ट झालं ते लोकांजवळ त्या वस्तू कागदपत्र निघाले तसं कसलाही जार काढला तरी पुढे चालू कवाना थोडाफार त्याच्यात पुन्हा बदल करावाच लागतो आधी सुरू तर करा दम तर धरा आता समजा रान घेतलं उन्हाळा आता उन्हाळ्यात चार महिने मशागत करणार लगेच तियर्यायचे ढेकला पिरून पिरून काय करतो पोच पडून दमच दम नाही मग जे निघाला ना मग कुठे त्यांचं काय आलं ऐकवतो आपण गरीब मराठी आपण आपल्यासाठी लढतो आता उन्हाळा आहे रान ताब्यात आला आता आपण रेस्टरी झाली आता ताण नाही था आता आहोत बेष्ट भैकी त्याच्या रस्टरी झाली आता जे आरने घाला म्हणजे रस्टरी झाली आता टेन्शन नाही राहिलं देशात कोणाचा तो वावर आडू शकत नाही आता कोणाचाच बाप झाली ना मग आता दमनी उन्हाळा आहे सध्या आता बेस्ट आवता हा ढेकळ झिरून द्यावा सगळे पोस पडत मग पीक लावत लगेच लावायचं ढेकळ आता उन्हात मग नाही जळून जायचं सगळं असं चतुर बुद्धीनं मराठी चला तुमच्या लेकरा बाळाचं मी कल्याण करतो तेच म्हणणं आहे आमचं <laughs> <laughs> आरक्षणात घुसखोरी करणाऱ्यांना गणेश बाप्पा बाहेर काढा सोळा टक्के आरक्षणात गेलेले एकोणीसशे चौऱ्याण्णव ला गेलेले बाहेर काढा आमचं जर चॅलेंज होत असलं तर एकोणीसशे चा जे आर मनोज जरांगी चॅलेंज करणार हा ठासून सांगतो मला सांगायचं नव्हतं पण सांगतो आमच्या हक्काच्या नोंदी असून जर आमचं तुम्ही कोर्टात जाता तर चौर नोला तुम्ही आमचं सोळा टक्के आरक्षण त्याचा जी आर काढलेला तो सुद्धा मान्य न्यायालयातून आम्ही रद्दच करायला लावणार आमच्या नोंदी असून होतो म्हणलं तुमचा बिना नोंदीचा तुम्ही जी आर काढला कशाच्या आधारावर काढला ते कोणाचं आरक्षण आहे आमचं दे सगळ्या प्रक्रिया होणार मग तुम्ही आमच्या लेकराच्या वाईटावर सगळ्या गोष्टी होणार फक्त मी शांत यासाठी होतो मला दममादमांनी शांत राहून शांत राहून गेम करून मला मराठी आरक्षणात घालायची होती मॅठ लाखातून तीन कोटी घातली पुन्हा गप पडलो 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 शांत राहिलो गॅजेटीवर घेतलं पुन्हा शांत राहिलो आता हे सातारा संस्थांचं घेतलं झालं आता मोकळा झालो बाप्पा कोणत्या बाप्पाला हा गणपती बाप्पा भरपूर दिला देवानी भरपूर दिलं माझ्या गोरगरीबाचा गरीबा भरपूर दिला मला काय मागायची गरज नाही राहील मी आनंदी खुशी खुशी न होणारी गोष्ट घडली ज्यांना इतक्या दिवस हे राबता म्हणजे काय सोपे नाही जी आर काय गॅजेट काय सगळं कळतं ही सोपी गोष्ट नव्हती हेही तुम्हाला सगळ्याला कळत त्यामुळे सगळं मिळालं उद्या आता सुट्टी घेणार उद्या बारा वाजता अंतर्वलीत दर्शन घेणार सगळ्या ग्रामदेवताचं गावाचं दुपारी बारा वाजता ती गावात गेल्याच्या नंतर चार वाजता नारायणगडावर जाऊन दर्शन घेणार मस्त पैकी मग घरी येणार त्याच्यानंतर मी शिवनेरी गडावर कंपाळाला माती लावताना माझ्या राजाचे चरणी म्हणलो जे आरणी गाली माझ्या समाजाचं पदरात यश पडलं तर मी गडाच्या पुन्हा दर्शनाला शिवनेरीच्या हा पुन्हा दर्शन आल्या आहे फक्त आता ते पायऱ्या येत लगेच जाणार होतो मला वर जायचं शिवाय देवी मा रोज बोलती है थक गई हूं। पर हमारे पास एक ही जवाब होता है दवा लेकिन क्या ताकत ही मला जगाला सांगायचं शिवनू मला तिथं जायचंय पण आता नाही चालायला यायला लागल्यावर कारण मला शिवनु रोड डायरेक्ट वरच जायचं पायथ्या हा नारायणगड फक्त उद्या आहे कारण लगेच जाणार होतो सुट्टी झाली की शिवनेरीवर पण मला पायथ्याला थांबायला मला पायथ्याला नाही थांबायचं राजाच्या नतमस्तक नतमस्त पुन्हा कपाळाला माती लावायची आणि शिवाय देवीच दर्शन घ्यायचं पण मला वरत जाता आलं पाहिजे त्यामुळे थोडं तब्येत बरी झाली की आठ पंधरा दिवसात महिन्यात शंभर टक्के मी जाणार मला वाटलं मी गड चढू शकतो की निघालो लगेच आता दिवस राहिलेच बघा थोडे आता लयच अवघड हे आलं आंदोलन समाजाचं मोठं सुरू होत आणि दसरा मेळाव्याचा नारायणगडावर गेल्या वर्षी घेतला पण आता एवढी मोठी तयारी होईल आहे म्हणजे लय आहे आता कसं होईल माहीत नाही पण मला वाटतं छोटा खाणी जसं असेल तसं निवेदित नाही काय नाही काय नाही काय नाही निवेदित परंपरेनं पर, करायचं म्हणलं समजा तर ते तयारी आता किती राहिली एक महिना राहिला दसरा महिना शक्यच नाही पहिले तीन महिने आम्ही झुंजत होतो त्याला तयारी करत होतो पुढं टँकर ग्राउंड साफ करणं काट्या साफ करणं तिथला चिखल साफ करणं मुरू मानून टाकणं साऊंड सिस्टीम महिनाभर आधी बांधणं सुरू होत तिथली जनरेटर आणणं जेवायचं साहित्य लोकांचं खायचं प्यायचं साहित्य पार्किंगच्या मैदान नीट करणं आणि आता आमच्या आता फक्त एक महिना त्याच्यामुळं दसरा मेळायचं अवघड आहे पण आता परंपरा खंडित होऊ नये म्हणून आपलं हाई तसं आणखीन बोललो नाही मी बाबा बोलतो उद्या गेल्याच्या नंतर पण जसं तसंच मग दोन हजार असो पाच हजार असू एक लाख असू नाहीतर दहा लाख मराठी असू नाहीतर दोन चारशे असू जसं तसं मात्र ह्या वेळेस त्याच नावेला जा जसं तसं कारण माझं जर तुम्ही असता तरी काहीच करू शकत नाही एक महिना लहान तयार नाही कारण मराठ मराठ्यात मरणाचा आनंद आहे पुरा राज्यातून मराठी पुन्हा याच्या म्हणलं सुविधा त्यामुळे जर दसरा मेळावा घोषित करतोय मी तर सुविधा करावं लागतात एक महिन्यात होत नाही त्याच्यामुळं आपला छोटे खाली एवढे वर्षी बार पोसा का आपला छोटे खाली जरा मराठा समाजाचा आरक्षणाचा प्रश्न भेटत आला आहे आता प्रश्न आहेत अजून शेतकऱ्यांचे शेतकऱ्यांचे मोठे प्रश्न आहेत आत्महत्या होतात खताचे भाव वाढलेत मालाला भाव नाही बियाण्याचे भाव वाढलेत या संदर्भात काही भूमिका घेणार नाही आणखीन हे होत नाही सातारा संस्थांच कारण मला बाळाचंही कल्याण करू द्या एकदा मला त्यातून मोकळा होऊ द्या आणि एक मुद्दा हातात घेतला की तो कडीलाच नेतो मराठवाडा झालाच पश्चिम महाराष्ट्र पण झालाच त्याची मला जी आर अंबलबाजीवनी सातारा संस्थांची घेईपर्यंत सातारा संस्थांमधून पश्चिम महाराष्ट्रातला एक बी गरिबाचा माणूस

त्यामुळे जर बोलणं नको ते बोलायचं असं नाही पण हे आडनाव न लावण्याचे याला जबाबदार कोण आहे कोणी त्यांनी सांगितलं सांगितलं पण मी त्याच्यावर बोलतच नाही त्याच्यावर बोलणार नाही मला देणं घेणं नाही आड आला ना मग सुट्टी नाही तो तुटलं तिकडे राजकारण कर मजा कर मराठ्याला फक्त त्रास द्यायचा नाही ते तुमचं तुमचं तुम्हाला मजा करा आम्हाला देणं गेलं मराठ्याच्या वाटा गेले रे बाबा मग सुट्टी नाही मला ते आता कळालं काल मुंबईत मराठ्या पोरायला कोणी एक जणांनी कोणी त्रास दिला कोण आंबाडी काय तो रिलायन्स वाला आंबाडे अंबानी हा त्याच्या सुनानी काय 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 जाऊन पोरायला कशामुळे काय घटना काय काय म्हणले असं ऐकायला मिळालंय मला माहित नाही मग आता खरं आहे का फोटो म्हणजे काय पोरायला म्हणले असं काहीतरी जर का ते खरं असलं ना आंबडी आंबणी भाऊ रिलायन्स नाही फलायन्स नाही मग जिओ गेले भिव गेले सगळं मग तस जर काही चाळी केले असले ना हे म्हणून त्या बॉडीगार्डनी कुठं लोटा लोटी किंवा ती कन बाई तू येत बोलली तर मराठ्याचा नादी लागायचं नाही तुला सांगतो हो आणखी कोण कोण आणखीन एक पोरगी कोणत्या शर्माची कॉमेडी करती कोण कोण शर्मा आहे भेट मराठ्याचं पोर तिला म्हणा त्रास देऊ नको तुम्ही पाहून येत आमची महाराष्ट्रातली जनता मुंबईचे मालक आहे आम्ही मालक आहे ते तुम्ही तस मुंबईत कसं वागता मला माहित नाही मराठ्याचा त्रास दिला नको पाहुणे बेटच मोकळ करीन सगळं मुंबईच आंदोलनाच्या दिवशी वाहनाच्या दरम्यान तिने व्यक्त केला त्यानंतर पोस्ट डिलीट केली आंदोलनाच्या दरम्यान लोक जमले त्यावेळेस त्रास झाला असं तिचं म्हणणं काय त्रास झाला तिला काय त्रास झाला आता आता सुरक्षित नाही वाटत समुद्रात तू गरबांना मराठ्यास नाटक खेळायचं नाही तुम्ही बाकी खेळत असताना मुंबईत आम्हाला लिहिणं घे त्याशी मुंबईतल्या मराठा जर कोणी त्रास द्यायचा प्रयत्न केला ना मालक आम्ही आहेत मुंबईचे तुम्ही नाही तुम्ही पाहुणे आले आम तिथं नाटक नाही खेळायचे आमच्या ते बाकी सहन करते इथं काचकाल अवघड शर्मा एका खरमा एका खोरमा कोण हो, आहे ते दुसरा एक हो आंबडी का काय ते नाटक करायचे नाही इथं अजिबात कारण ह्या महाराष्ट्रातली गोरगरीब जनता मुंबईचे मालक आहे तुम्ही पाहुणे असले नाटक नाही करायचे माझ्या नाही राहा का व्यवसाय करा मोठे व्हा पण माया मराठ्याला मुंबईत खुंशीपणा करायचं नाही अजिबात कोणी तिथं सुट्टी नाही मी आहे मी आहे तर वरतो सुट्टी नाही व्यवसाय करा मजा करा सगळे एकत्र एक जीवन राहा मराठी माणसं राहा परप्रांतीय राहा दलित मुस्लिम राहा तिथं आमचे दिल्लीचे राहिलं परप्रांतीयाचा आणि मुंबईकरांचा विषय तुम्ही मजेन राहा एकमेका मेका व्यवसाय करा मराठ्याला फक्त टार्गेट करायचं नाही तर मी सोडणार नाही तुम्ही दर तुमच्या पत्रकार तुम्ही सांगतात की बाबा कौतुक करता मात्र त्याच पत्रकारावर जसं मुंबईमध्ये एका पोलिसांनी हात उचलला म्हणजे त्या पत्रकाराचे एका पत्रकाराचे मी नाही बघितलं आधी बघू काय होत काही विषयात काही विषयात बोलणं असं होत माहिती घेऊ आपण पुन्हा सुरू आपण मुद्दा तळमळीने मांडताय संजय शिरसाट तुमच्याकडे आले त्यावेळेस तुम्ही म्हणले की अधिकारी अडवणूक करताय तर एखाद्याचं विलंबन झाल्याशिवाय ते वाटण्यावर येणार नाही आज तुम्ही तीन दिवसानंतर पुन्हा तेच मुद्दा मांडताय अजूनही अडवणूक सुरूच आहे का आणि वाटतंय दोन तीन दिवसात आता नाही वाटत पण एखाद्या जागेवर काय ती सवय लागली काही आधी काय असते आता त्यांना ती पैसे सवय लागली अशी खाली चर्चा आता आमच्यापर्यंत विषय येत नाही पैसे घेतले की त्यांना वाटत असं ना आता इतके प्रमाणपत्र म्हणल्यावर काय झपका सोडायचा त्यांना काय सांगायचं नाही ते आता या दोन चार दिवसात नाही जर गटला आलं मग आता येणे सस्पेंड नाही केलं ना आम्ही बरोबर करतो त्या अधिकाऱ्याला बी यांना बी मग दोघाला बी असं करतो हा मग काय करू आता ते सांगू सांगू कदरले म्हणलं यांना बोललेशिव शिरसाट साहेब ती त्यांना बोलत नाही त्याच्यामुळे मग यांनाच बोलावं लागणार ना असं आहे मग आता आता आम्हाला आमचं काम करून घ्यायचं म्हणलं मग ते शेरसाट साहेब बरोबर नीट करते त्या अधिकाऱ्या पाठीत झाली का मला कशावरच बोलायच नाही मी मराठवाडा आरक्षणात घातला पश्चिम महाराष्ट्र घातला मय गरीब आहेत मी आहे आणि आम्हीच दोघांनी एकमेकावरच विश्वास ठेवायचा दुसऱ्यावर ठेवायचा नाही काय संघर्ष शासन काय यश शासन काय अपयश असेल ते आपलं आपण आपलंच लढायचं आपल्याच भाकरी खायचं ना आपलेच लेकर मोठे करायचे मराठी टेन्शन घेत नाहीत आम्हाला चांगलं माहित मी समाजाचं वाईट करत त्यामुळं घातला मी पश्चिम महाराष्ट्र आरक्षणा घातला मराठवाडा घातून टी व्हीवर नाही चल त्यांचं